जय श्री जय श्रीराम.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग जागतिक दिन माहूर तालुक्यामध्ये उत्साहात संपन्न. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली माहूर तालुक्याचे जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शरकुरवार यांच्या नेतृत्वाखाली माहूर तालुक्यातील दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या बोर्डाचे पूजन करून मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये दिव्यांग बांधवांचा यथोच्चार मान सन्मान करून त्या ठिकाणी दिव्यांग बांधवासाठी शासन प्रशासनाकडून मिळत असलेल्या सवलतीची माहिती देण्यात आली आणि दिव्यांग बांधवांना हक्कासाठी संघटित संघर्ष करण्यासाठी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेत सहभागी होण्याचे आवाहन माहूर तालुका अध्यक्ष उमेश भगत यांनी प्रस्ताविकामध्ये करण्यात आली. जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शेरकोरवार यांनी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने दिव्यांग बांधवासाठी सतत संघर्ष करणारे दिव्यांगाचे नेते माननीय चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलकर यांच्या नेतृत्वाखाली आज 2015पासून नांदेड जिल्ह्यामध्ये शेकडो आंदोलनं करून दिव्यांग बांधवांना ग्रामपंचायत पातळीपर्यंत दिव्यांगांना हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करून दिव्यांग बांधवाला न्याय हक्क मिळवून देणाऱ्या दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेचे अनेक गावामध्ये शाखा स्थापन झालेल्या असून सर्व गाव दिव्यांग बांधवांनी गाव तिथे शाखा स्थापन करून दिव्यांगाची चळवळ प्रगती करावी असे आवाहन दिव्यांग संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शरकोरवार यांनी आणि प्रेमसिंग चव्हाण अनेकांनी व्यक्त केली. या कार्यक्रमामध्ये हेमसिंग आडे, अरविंद राठोड, रेवा राठोड, प्रेमसिंग चव्हाण, विष्णू गायकवाड, राजेश सुकळकर, दादाराव कांबळे, बबिता मारबते, वनिता पेटकोले, इंदुबाई चटेकर,
जय श्री राम. जय श्रीराम.
इंदुबाई चटेकर, अनेक इंदुबाई चटेकर, पुष्पा कलाने, सुमनबाई हागवणे, राजेश सुकळकर, अमोल सोनवणे इत्यादी दिव्यांग बांधव या कार्यक्रमामध्ये आपले मनोगत व्यक्त केले आणि दिव्यांगांना सर्व दिव्यांग बांधवांनी संघटित होण्याचे आवाहन करण्यात आले. अशा प्रकारे उत्साहामध्ये दिव्यांग बांधवांचा दिव्यांगासाठी जागतिक दिनादिनी उत्साहात संपन्न झाला आणि दिव्यांग बांधवांनी संघटित होण्याचे आवाहन करण्यात आले.